स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने दर्पण दिनाचे औचित्य साधून तालुक्यातील पत्रकार बांधवांचा सन्मान सत्कार शहरातील हॉटेल द्वारकाच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी लातूर विभागीय अध्यक्ष बाबासाहेब वाघमारे, जिल्हा उपाध्यक्ष माधव जाधव, मिलिंद कांबळे, जिल्हा सचिव हरिश्चंद्र आदरवाड, शिक्षकेतर जिल्हाध्यक्ष अर्जुन मुंडे, तालुका अध्यक्ष माधव चव्हाण व व्यंकट गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर स्वामी, लातूर जिल्हा मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष त्रिशरण मोहगावकर, व्हॉइस ऑफ मीडियाचे पदाधिकारी प्राध्यापक अनिल चवळे, ज्येष्ठ पत्रकार दिनकर मद्देवाड, विद्रोही कवी तथा संपादक राजेंद्र कांबळे, संपादक शिवाजीराव गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुक्यातील जवळपास 50 पत्रकारांचा स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या वतीने सन्मान सत्कार करण्यात आला.